घरात कितीही पैसा असो, कितीही ऐश्वर असो, पण जर देवघराची ऊर्जा शुद्ध नसेल तर त्या घरात कायमची समृद्धी टिकत नाही. अनेक वेळा लोक म्हणतात, आमच्याकडे पैसा येतो पण टिकत नाही, कर्ज वाढतंय पण समाधान नाही मिळत. हे सगळं देवघरातील चुकीच्या गोष्टीमुळे होतं. देवघर हे लक्ष्मीचा वास असलेलं पवित्र स्थान आहे. म्हणूनच देवघरात स्वच्छता, नियम, दिशा आणि देवतांची योग्य रचना खूप महत्त्वाची आहे. जर तुम्ही देवघर साफ करताना, त्यात देवमूर्ती ठेवताना दिशा आणि वस्तूविषयी योग्य लक्ष दिलं नाही तर माता लक्ष्मी रुसते आणि आयुष्यात पैशांची कमतरता भासते. आज मी तुम्हाला सांगणार आहे देवघराचे खास नियम आणि टाळायच्या चुका. हे नियम पाळले तर तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी आणि लक्ष्मीची अखंड कृपा राहील. पण जर चुकलात तर नशिबाच्या दारात अडथळे उभे राहतील. चला तर मग जाणून घेऊया देवघराचे गुपित नियम आणि आयुष्यात धन, आरोग्य, आनंद मिळवण्यासाठी काय पाळावं आणि काय टाळावं. पहिला नियम, देवघराची दिशा. उत्तर पूर्व किंवा ईशान्य कोपरा. घरात देवघर नेहमी ईशान्य दिशेला असावं. ही दिशा देव, साधना आणि सकारात्मक ऊर्जेचं केंद्र मानली जाते. जर देवघर चुकीच्या ठिकाणी असेल तर प्रार्थना निष्फळ होते. देवघराची उंची जमिनीपासून वर. देवघर कधीही थेट जमिनीवर ठेवू नये. लहान उंचीचं चौथर किंवा पाटावर देवघर ठेवलं की देवत्वाची ऊर्जा स्थिर राहते. जमिनीवर देव ठेवणं म्हणजे त्यांचा अनादर मानला जातो. देवघर नेहमी स्वच्छ असावं. दररोज सकाळी देवघर धूळ, जाळ, कोळी, जळमटं यापासून मुक्त ठेवा. देवघर अस्वच्छ असेल तर लक्ष्मीचा वास राहत नाही. हे स्थळ जितकं निर्मळ तितकी समृद्धी घरात राहते.
देवघरात दक्षिणाभिमुख देव मूर्ती ठेवू नका. गणपती, लक्ष्मी, विष्णू किंवा कुठलीही मूर्ती दक्षिणेकडे तोंड करून ठेवू नये. असेल तर आरोग्य व धनहानी होते. देवांना नेहमी उत्तर पूर्व किंवा पश्चिमेकडे तोंड असावं. देवघरात आरसा ठेवू नका. अनेकांना वाटतं सजावटीसाठी आरसा चांगला, पण देवघरात आरसा ठेवला तर प्रार्थनेची ऊर्जा दुप्पट न होता वाया जाते. हळूहळू घरात तणाव, वादविवाद वाढतात. देवघरातील दिवा विझलेला नसावा. दररोज सकाळी व संध्याकाळी तेल किंवा तुपाचा दिवा लावा. दिवा विझलेला असेल तर घरात अंधार, चिंता आणि नकारात्मकता वाढते. दिवा अखंड प्रज्वलित ठेवल्यास घरात सुख शांती राहते. देवघरात एकच गणपती मूर्ती ठेवा. घरात 2-3 गणपती ठेवल्यास मतभेद वाढतात. विघ्नहर्ता एकच असावा. जुनी गणेश मूर्ती विसर्जित करून नवीन ठेवा, पण कधीही सर्व मूर्ती एकत्र ठेवू नका. देवघरात तुटलेली मूर्ती नका ठेवू. फाटलेल्या, तुटलेल्या मूर्ती किंवा तडे गेलेले फोटो देवघरात ठेवले तर अडथळे निर्माण होतात. अशा मूर्ती नदीत किंवा पवित्र जलात विसर्जित कराव्यात. देवघरात कचरा, फालतू वस्तू ठेवू नका. अनेकदा लोक अगरबत्तीच्या राखी, जुने फुलं, तुटकी घंटा देवघरात ठेवतात. हे मोठं चूक आहे. देवघरात फक्त शुद्ध, सुगंधी, पवित्र वस्तूच असाव्यात. देवघरात पश्चिमाभिमुख पूजा करणं टाळा. जर देवघरात बसून आपण पश्चिमेकडे तोंड करून पूजा केली तर प्रार्थना फळ देत नाही. नेहमी शक्यतो पूर्वाभिमुख बसून पूजा करावी. देवघरात काळ्या रंगाचा वापर टाळा. देवघरात पडदे, भिंती किंवा कपडे काळ्या रंगाचे ठेवू नका. काळा रंग अंधार व नकारात्मकता ऊर्जेचं प्रतीक आहे.
देवघरात पांढरा, पिवळा, लाल, केशरी असे रंग शुभ मानले जातात. देवघरात बूट, चप्पल कधीही ठेवू नका. देवघर हे पवित्र स्थळ आहे. चुकूनही देवघरासमोर पादत्राणे ठेवली तर देव प्रसन्न राहत नाहीत. नेहमी देवघर स्वच्छ व पवित्र ठेवा. देवघरात अन्नपदार्थ ठेवू नका. भोग दाखवल्यानंतर अन्न लगेच बाजूला घ्या. देवघरात जास्त वेळ अन्न ठेवलं तर अशुद्धता येते. अन्न देवाला दाखवून लगेच कुटुंबियांमध्ये प्रसादासारखं वाटावं. देवघरात घड्याळ किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू नका ठेवू. घड्याळ, मोबाईल, रिमोट किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू देवघरात ठेवणं वाईट मानलं जातं. हे ठिकाण केवळ देव व अध्यात्मासाठी वापरावं. देवघरात कपडे व पैसे ठेवू नका. अनेक लोक हंड्या, कपडे, दागिने देवघरात ठेवतात, पण असं केल्याने देवस्थानाचा अपमान होतो. देवघरात फक्त देवाशी संबंधित वस्तूच असाव्यात. देवघरात उग्र सुगंधी अगरबत्ती टाळा. देवांना शुद्ध आणि सौम्य सुगंध आवडतो. फार तीव्र सुगंधी अगरबत्ती वापरल्यास वातावरण अस्वस्थ होतं. त्याऐवजी चंदन, केवडा किंवा देसी कापूर वापरा. देवघरात नेहमी उजेड असावा. देवघर अंधारात ठेवू नका. सकाळपासून संध्याकाळपर्यंत नैसर्गिक प्रकाश किंवा दिवा पेटलेला असावा. अंधार म्हणजे दारिद्र्य, उजेड म्हणजे समृद्धी. देवघरात कधीही झाडे ठेवू नका. देवघरात मनी प्लांट, कॅक्टस किंवा इतर कुठलीही झाडे ठेवू नयेत. देवघर फक्त देवांच्या वस्तूंनी आणि भक्तीच्या वस्तूंनी भरलेलं असावं. देवघरात पडदे लावा. देवघरासमोर पडदे असावेत, जेणेकरून बाहेरची नजरेची ऊर्जा थेट देवघरावर पडणार नाही.
पडदा म्हणजे संरक्षण कवच, जे नकारात्मक शक्तींना रोखतो. देवघरात देवांच्या मागे आरसा ठेवू नका. देवांच्या मागे आरसा ठेवला तर देवांच्या मूर्तीचं प्रतिबिंब तयार होतं. हे शुभ नाही. मूर्ती किंवा फोटो थेट भिंतीला लागून असावेत. रोज तुळशीची पान अर्पण करा. देवघरातील श्री विष्णू किंवा लक्ष्मीला तुळशीचं पान अर्पण करणं हे अत्यंत पवित्र मानलं जातं. असं केल्याने घरातील रोग व्याधी दूर होतात आणि कुटुंब सुखी राहतं. शनिवारी देवघरात तेलाचा दिवा लावा. शनिवारी संध्याकाळी देवघरात तिळाच्या तेलाचा दिवा लावल्याने शनिदोष शांत होतो आणि आयुष्यातील अडथळे कमी होतात. देवघरात नेहमी पितळेचा कलश ठेवा. पितळेच्या कलशात गंगाजल ठेवून त्यावर नारळ व आंब्याची पानं ठेवल्यास देवघरातील सकारात्मक शक्ती वाढते आणि लक्ष्मी स्थिर होते. प्रत्येक गुरुवारी हळदीचा दिवा लावा. गुरुवारी देवघरात हळदीच्या वातीचा दिवा लावल्याने बृहस्पती प्रसन्न होतात आणि कुटुंबात ज्ञान, आरोग्य आणि संपत्ती टिकते. रोज कमीत कमी 5 मिनिटे भजन व मंत्र जपा. देवघरात शांत बसून ओम नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय यासारखे मंत्र जपल्याने घरात चैतन्य निर्माण होतं. दर सोमवारी बिल्वपत्र अर्पण करा. शंकराच्या मूर्तीला देवघरात दर सोमवारी बिल्वपत्र अर्पण करणं आयुष्यभर आरोग्य आणि शांती प्रदान करतं. घरातील प्रत्येक नवीन वस्तू देवघरात दाखवा. घरात काही नवीन वस्तू असो, जसे की कपडे, दागिने, मोबाईल असल्यास ती प्रथम देवघरात दाखवून नंतर वापरावी. त्यामुळे त्या वस्तूवर वाईट नजरेचा परिणाम होत नाही. प्रत्येक अमावस्येला दिवा लावा. अमावस्येच्या दिवशी दिवा लावल्याने पितृदोष कमी होतो आणि घरातील नकारात्मकता दूर होते.
रोज देवघरात ताजं फूल ठेवा. जुनी कोमजलेली फुलं ठेवू नका. रोज ताजं फूल ठेवणं हे लक्ष्मीला प्रिय आहे. असं केल्याने घरात पैशांची कमतरता राहत नाही. देवघरात रोज थोडं गंगाजल शिंपडा. गंगाजल शिंपडल्याने देवघर पवित्र राहतं. घरात नकारात्मकता ऊर्जा असेल तरी ती क्षणात नष्ट होते. देवघरातील तुटलेल्या मूर्ती ठेवू नयेत. देवघरात जर एखाद्या देवतेची मूर्ती तुटली असेल तर ती तिथे ठेवणं अशुभ मानलं जातं. अशा मूर्ती गंगाजलात विसर्जित कराव्यात. देवघरातील फाटके किंवा जुने कपडे बदलावे. देवतेला नेसवलेले कपडे जुने किंवा फाटके झाले तर ताबडतोब नवीन कपडे नेसायला हवेत. याने घरात नवीन ऊर्जा येते. देवघरात प्लॅस्टिकची फुलं ठेवू नयेत. खऱ्या फुलांचा सुगंध देवतेला प्रिय आहे. प्लॅस्टिकची फुलं ठेवली तर ते नकारात्मक ऊर्जा वाढवतात. देवघरातील फोटो स्वच्छ ठेवावेत. धूळ जमलेले देवतांचे फोटो दुर्लक्ष दाखवतात. नियमित ओल्या कपड्याने पुसून स्वच्छ ठेवावेत. देवघरात फोटोंची उभी रास करू नका. अनेक फोटो एकमेकांवर ठेवले तर ते अनादर मानलं जातं. जे फोटोंचे पूजन करतात तेच फोटो ठेवा. देवघरातील पाणी रोज बदला. कळशीत किंवा गंगाजलाच्या भांड्यातलं पाणी रोज बदललं नाही तर अशुभ होतं. देवघरात तिजोरी ठेवू नयेत. पैसे, सोनं, दागिने देवघरात ठेवलं तर ते स्थान अपवित्र होतं. देवघर फक्त देवतेसाठी असावं. देवघरात नेहमी पितळी किंवा तांब्याची भांडी वापरावीत. देवतेला पाणी अर्पण करताना स्टील किंवा प्लास्टिक न वापरता पितळ किंवा तांबे वापरावे. देवघरात लोखंडी वस्तू टाळाव्यात. लोखंड नकारात्मक ऊर्जा आकृष्ट करतं. त्यामुळे देवघरात लाकडी किंवा पितळी वस्तू वापरा. देवघरात जास्त देवांचे फोटो नकोत.
देवघरात खूप देवांच्या मूर्ती किंवा फोटो ठेवल्यास मन एकाग्र राहत नाही. मुख्य देवतेला प्राधान्य द्या. देवघर नेहमी स्वच्छ कपड्याने पुसा. ओल्या, घाण कपड्याने पुसल्यास नकारात्मक ऊर्जा साठते. स्वच्छ धुतलेला कपडा वापरा. देवघरात मांसाहाराची भांडी ठेवू नयेत. ज्या भांड्यात कधी मांसाहार शिजला आहे ती देवघरात वापरू नयेत. मित्रांनो, देवघर हे आपल्या घराचं हृदय असतं, जिथून आपल्या आयुष्यात शांती, समृद्धी आणि समाधान वाहतं. पण जर आपण नकळत काही चुका केल्या तर त्याचा परिणाम थेट आपल्या सुखावर, पैशावर आणि कुटुंबाच्या प्रगतीवर होऊ शकतो. म्हणूनच या सांगितलेल्या खास नियमांचं पालन नक्की करा. लक्षात ठेवा, देवघर स्वच्छ असेल, नीटनेटकं असेल आणि योग्य पद्धतीने सजवलेलं असेल तर माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर सदैव राहील. आणि जिथे लक्ष्मीचा वास असतो तिथे कधीही दारिद्र्य, अडथळे किंवा नकारात्मक ऊर्जा येऊ शकत नाही. म्हणून मित्रांनो, आजपासूनच या नियमांचा अंगीकार करा. देवघर नेहमी प्रसन्न ठेवा आणि पहा, आयुष्यभर समृद्धी आणि शांती तुमच्या घरी नांदेल.